श्री गणेशाय नमः. मित्रांनो, श्री गणरायाचे संकटनाशन स्तोत्र जर आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी ऐकले तर आपल्या जीवनातील अनेक संकटांचा नाश होतो, आपल्या मार्गातील अनेक अडथळे दूर होतात आणि परिणामी प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते. मित्रांनो, श्री गणरायाचे हे जे संकटनाशन स्तोत्र आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. याच्या केवळ ऐकल्याने, याचे श्रवण केल्याने आपल्या जीवनातील दुःख दूर होतील, सुख आणि समाधान आपल्याला भेटेल आणि जोडीला येईल माता लक्ष्मींचा आशीर्वाद. माता लक्ष्मी आपल्याबरोबर धन आणि संपत्ती नेहमी करता आपल्याकरता घेऊन येईल. धनधान्याने, पैशाने आपले घर नेहमी भरलेले राहील. तर मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी दररोज हे स्तोत्र आपण ऐकावे. कमीत कमी एकशे आठ दिवस तरी नित्यनियमाने आपण हे स्तोत्र ऐकायलाच हवे. मात्र मित्रांनो, लक्षात ठेवा, हे जे एकशे आठ दिवस तुम्ही स्तोत्र ऐकत आहात हे पूर्ण श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावाने आपण ऐका आणि श्री गणेशावरती, त्या विघ्नहर्त्यावरती, त्या संकटनाशन देवावरती, प्रथमेशावरती आपली पूर्ण श्रद्धा असू द्या. त्याच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. मित्रांनो, हे स्तोत्र असे आहे की जे आपल्याला झोपण्यापूर्वी ऐकायचे आहे. साष्टांग नमन हे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष्य कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दर. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष मिळता सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने पठण्या अनुवादिले.